तर अजून काही गाडी आली नाही आमची, म्हणून थोडा टाईम आहे. म्हणून यांनी सोरमा आणला आम्हाला खायला. म्हणजे काय काय खाल्लं नाही, तुम्ही सोरमा खावा. Hello everyone, welcome to my new vlog. कशा आहात तुम्ही? आहात तुम्ही सगळे बरे असतील. आणि हे बघा, माझी पॅकिंग चालू आहे इथं. पॅकिंग करते मी, कारण की बाहेर चालली आहे. आम्ही सर्व बाहेर चाललो आहे, फॅमिली पूर्ण, आणि ट्रिपला चाललो आहे. कुठे चाललो आहे ते आता सांगणार नाही तुम्हाला, ते एक सिक्रेट आहे आणि तुम्हाला सरप्राईज येते. सरप्राईज मीन्स सिक्रेट आहे ते. आम्ही चाललो आहे ट्रिपला. कुठे चाललो आहे ते नक्की या ब्लॉगमध्ये तुम्हाला माहिती पडणार, पूर्ण बघा. आणि इथं अनन्या बसली आहे. अनु, हाय. अनु नाही येते ना? अनु नाही नाही येणार आहे, कारण की बोलते मम्मी मी इथंच बसते घरामध्ये, पूर्ण घराची देखभाल करते मी आज. आज नाही, 2 दिवस. तर आम्ही 2-3 दिवस नाही आहे, 2-3 दिवस बाहेर आहे. तर तुम्हाला 2-3 दिवस पूर्ण बाहेरचेच ब्लॉग बघायला भेटतील. आम्ही कुठे चाललो आहे, किती एन्जॉय करतो आहे, काय करतो आहे, सर्व पूर्ण तुम्हाला बघायला भेटेल. आणि आता वाजलेत रात्रीचे 10:30 आणि आमची गाडी जी येणार आहे फोर व्हीलर, ती येणार आहे 11 वाजता. तर माझे मिस्टर खाली आहेत, आता ते वरती येतील, ते फ्रेश वगैरे होतील, मग आम्ही निघेल. आणि बाकी पूर्ण तर रेडी आहे. पूर्ण घर वगैरे मी परत एकदा बघून घेतलं, कुठे गॅस वगैरे लॉक आहे का नाही, सर्व पूर्ण चेक केलं मी. आणि मी पण रेडी आहे. बघा तुम्ही, मी सिम्पल घातले असंच, कारण की रात्री टाईम आहे, तर इतका काय माझी वाटत नाही. आणि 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 <laughs> आणि रात्री टायमाला मी का निघतो ट्रिपला माहिती आहे? आम्हाला रात्री टायमाला खूप मजा वाटते, मस्त एकदम मजा घेत घेत थांबत थांबत जातो आम्ही. तर सांगते तुम्ही एन्जॉय करा आमच्यासोबत आणि हा ब्लॉग नक्की लास्टपर्यंत बघा, तुम्हाला यात माहिती पडेल आम्ही कुठल्या ठिकाणी चाललो आहे आणि आम्हाला कोण भेटणार आहे, आम्ही कोणाच्या घरी चाललो आहे या कुठे फिरायला चाललो आहे, हे सर्व तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये माहिती पडणार आहे. तर अर्धी पॅकिंग बाकी आहे, तर मी पॅकिंग काय अशी केली तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, ह्याच्यामध्ये आहे ना, ह्या बॅगीमध्ये कपडे आहेत आमचे, सर्वांचे कपडे बसवलेत बराबर. आणि ह्या बॅगीमध्ये सर्व हे आहे, चार्जर वगैरे, फणी, या काही आपल्या वस्तू असतात ना, छोटे मोठे वस्तू काय असतात ते ह्यात टाकले मी. आणि ही बॅग आहे ना खूप छान आहे, मला खूप आवडली. ही गिफ्ट भेटली अनन्याला, है ना अनु? तर झाले पॅकिंग आणि विचार करते अजून पण टाईम आहे माझ्याकडं की अजून काय घ्यायचं आहे आपल्याला, अजून काय घ्यायचं आहे, कारण की आराध्या बारकी आहे, तिला अजून काय घ्यायचं आहे. तर मला सांगू मी, ह्यात बसलेत कपडे सर्व, पण मला असं वाटतं की अजून कपडे मला घ्यावं लागेल, कारण की आराध्याचे स्वेटर आहे ना अनु, आणि हिच्या स्वेटर आहे आणि आदित्यचा पण स्वेटर आहे. ते सर्व घ्यायसाठी अजून एक बॅग घ्यावं लागेल मला. तर असं वाटते पॅकिंग माझी अजून इनकम्प्लीट आहे. आणि ही बघा, चिप्स आणि ज्यूस घेऊन हिची नाटके चालू आहेत. सोनू, काय करते तू? इथं चिप्स ठेवले, तिथे ती गेली बाहेर. मी घातले जीन्स आणि टी शर्ट, सिम्पल आपलं. तर आता अनुला भूक लागली ना अनु, तिला बोलले बाहेर जेवायचं नको बोलते, मग मी घरातच जेवूया आपण. आणि जेव्हा बाहेर असेल ना जेवायचं तर घरात जेवतात, आणि जेव्हा घरात असेल ना तर हिला कोणाला भूक नसते. तर आता हिला असं वाटते मम्मी मला भूक लागली, आता हिला टाईम झाला आहे ना जेवणाचा, तर हिला जेवण देते मी, जेवण वाढते. ओके, तुम्हाला मी बोलले होते काल ब्लॉगमध्ये की मी मेथीची भाजी आणली आहे आणि मुळ्याची भाजी है ना. तर अनन्याने दुपारी खाल्ली ते, आता परत खाणार ते है ना. अनु खाते आमची अनन्या, सर्व खाते भाजीपाला. तर चला तुला जेवण वाढते. हे बघा गाडीमध्ये खायला इतके चिप्स आणलेत. काय करणार एवढे चिप्स? नाही नाही सव नाही घेणार. इतके चिप्स आणले बघा गाडीमध्ये खायला. नाही एक खोललेच तू आराध्या, एक ठेवलं ओपन करून तू आराध्या, एक ठेवलं ओपन करून तू. सोनू एक ओपन करून ठेवलेस तू, ऐकच जा. हे बघा चिप्स चिप्स बस ना आता, काय हे चिप्स? हा
किती वाजले दाखव दे.
डान्स कर. तर आता माझे मिस्टर वरती आलेत आणि आम्हाला आणले त्यांनी शोरमा खायला. तर आम्ही आता शोरमा खाणार आहे. हे बघा, तू काय दाखवतेस? तुला काय आणलं बाप्पानी? तुला काय आणले? काय आहे, काय आहे ते? आंबट आंबट आणले. तू हे सगळं खा, हे सगळं खाऊन शानी मोठी हो हा, लोकल लोकल जेवू नको हा अजिबात. काय तू हे सगळं खाऊन मोठी हो हा.
कुठे आहे माझे कपडे, शर्ट बिर्ट?
हा तिथं आतमी शर्ट. तर अजून काही गाडी आली नाही आमची, म्हणून थोडा टाईम आहे, म्हणून यांनी शोरमा आणला आम्हाला खायला. म्हणजे काय काय खाल्लं नाही तुम्ही शोरमा खावा. हे बघा मस्त एकदम. इथे शोरमा खाते. नको. ह्यांनी पण खाल्लं आणि अन्न पण खाते. खाल्लं साहित्य आणि मी खाते.
यार.
मम्मी निघू, आणि गाडी आली नाही आहे, तर तुम्ही शोरमा खायला जरा. तर फायनली गाईज आम्ही निघालो आहे आणि लेट झाला आम्हाला. गाडीवाला येऊन खाली उभा आहे आणि आमची पॅकिंग चालू आहे अजूनपर्यंत. आणि हे खूप भडकले माझ्यावरती. हा हा बेटा, तर भरपूर लेट झाला आम्हाला. गाडी येऊन थांबली बाहेर आमची. आरामात आरामात. आणि आदित्य, चला अनु बस. तर चला आम्ही चाललो आता. तू कुठे बसतोय? मध्ये बसू मी? तू नाही येते बाय, काय करतोस? चल आतमध्ये. अच्छा मी मध्ये बसू. चला गाईस, आम्ही निघालो आता. किती वाजले हो?
आता वाजले शार्प 11:30, 11:33.
8:30.
11:30 वाजले. बघू आता कधी पोचतोय आम्ही. तुम्हाला दाखवेल मी ब्लॉगमध्ये. माझा आवाज बसलाय.
जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय. चला दाखवू आम्हाला, तुम्हाला दाखवते पुढं पुढं काय होते, कसं होते, पुढे थांबणार काय करणार. नक्की बघा ब्लॉगमध्ये तुम्ही.
पनवेलला काढणार ना
हां.
इथं बसला Aditya.
गाडी? कुठली आहे? 25.
Hi Adi,
Dharashiv.
हां,
where you going?
Dharashiv, Tuljapur तालुका.
मग तू मुंबईला भाडे नाही काढलास?
Don't know.
नाही, पुण्याला असतो.
इथं आदित्य, आराध्य कुठे चालली आराध्य?
पुण्यालाच असतो. पुण्याला माझा भाऊ सिनियर PI आहे.
मी तर फिरायला चालली जीव लो.
तिथेच राहतो मी आता. तुम्ही जिथं
इथं अनन्या.
पलावातच आहेस?
ड्रॉप आहे ना,
हाय अनु.
ड्रॉप आहे ना तिथं.
ओके.
चला गाईज, मस्त रात्र झाली आहे आणि मजे घेत घेत जातोय आम्ही.
इकडं वरती राहतो मी येवलेवाडी.
सो गाईज, आता रात्रीचे वाजले 12:30 आणि आम्ही पोचलो नाही अजूनपर्यंत. इथं झोपली.
खालापूर टोल नाका येईल आता.
काय बोलते?
खालापूर टोल नाका येईल, खालापूर टोल नाका.
फूड मॉल आहे.
ओके. तर इथं झोपली अनन्या झोपली, आराध्या झोपली आणि आदित्य पण झोपून गेले. बघू आता पुढं थांबणार आहे आम्ही, है ना हो?
फूड मॉलला थांबणार आहे.
फूड मॉलला थांबणार आहे आम्ही लोक. तर कसं काय तुम्हाला सांगत जाईल मी, नक्की बघा ब्लॉगमध्ये.
थंडी वाजते मग मला.
सो गाईज, आता आम्ही थांबलोय फूड मॉलला. फूड काय फूड कुठला मॉल आहे हो?
Food mall खालापूर टोल नाक्याच्या पुढे.
आम्ही थांबलोय फूड मॉलला. तुम्हीच बोला, काय बोलताय?
खालापूर टोल नाक्याच्या पुढे फूड मॉल आहे, तिथे आम्ही थांबलोय.
हो. आणि पाठी आमची गाडी उभी आहे आणि इथे बसली अनन्या. सो गाईज, आता आम्ही थांबलो इथं फूड मॉलला. पण इथे इतका कॉस्टली आहे ना, काय सांगू तुम्हाला. एक वडापाव 30 रुपये आणि एक समोसा पाव 45 रुपीजला आहे. आणि मेंदीवडा, मेंदीवडा नाही, मसाला डोसा मी मागवलं तर ते 180 रुपयाला काहीतरी आहे. भरपूर महाग आहे इथं सर्व काय. आणि सँडविच कितीला? 230, 230 रुपयाला सँडविच आहे.
120 रुपये.
<laughs> आणि हे बघा, हे 120 रुपयाला. भरपूर महाग आहे इथं.
काय घ्यायचं बोल पटापट.
काय नको आता, इतका महाग आहे म्हणजे काय. महागचा प्रश्न नाही आहे, पण कसं एकदम
जा तू वडापाव घेऊन ये, जा. आधी
काय घेताय आता?
हे काय आहे? हे दे चार.
काय आहे पण ते विचारतं की.
पनीर बन.
पनीर बन आहे, 70 रुपयाला एक आहे.
ठीक आहे ना.
सर्व महाग आहे इथं. हे काय आहे?
पनीर Schezwan role.
हा, पनीर शेजवान रोल.
तुला ते पाहिजे?
नाही नाही, मला नको काय.
मग चार तर आपल्या चौघांनाच घेतले.
ठीक आहे ना. बर्गर पण आहे. किती महाग आहे बघ.
पेस्ट्री बघ.
महाग आहे इथं, सर्व महाग आहे. है सोनू, काय तुला घ्यायचं आहे? सोनू, काय पाहिजे तुला? Hello everyone, good morning. सकाळचे वाजले 8 आणि रात्री काय मला ब्लॉग काढायला भेटलं नाही. <clears throat> रात्री आम्ही आलो 4 वाजता आणि 4 वाजता येऊन डायरेक्ट झोपून गेलो आम्ही. इतका दमलो होतो ना आम्ही, इतका दमलो होतो ना काय सांगू. सगळे झोपलेत, आदित्य, आनंद, आराध्य झोपलेत आणि मी उठली आणि बोली ब्लॉगची एंडिंग तर केलं नाही मी आणि ब्लॉग काढलं नाही, तर मी ब्लॉग काढायला घेतलं. आणि इतका थंड आहे इथं, काय सांगू तुम्हाला, इतकी थंडी वाजते, इतकं वातावरण थंड आहे ना, थंडी आहे ना आता भरपूर, तर खूप छान वाटते. आणि मी आली पुण्याला, पुण्यामध्ये आहे मी. तर कोण कोण पुण्यावरून बघतो मला सांगा, नक्की कमेंट करा. आणि तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते, मस्त एकदम छान आहे. तर आता मी फ्रेश वगैरे होणार, बघू नंतर कुठे जायचं आहे, कुठे जाणार, काय करणार, सगळं तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल. नक्की ब्लॉग बघा तुम्ही. आणि चला तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते मी. किती छान व्ह्यू आहे बाहेरचं बघा, झाड आहेत सर्व.
भरपूर थंडी आहे, भरपूर थंडी आहे, खूप थंडी आहे. पुण्याला खूप थंडी आहे. आणि असं आहे बाहेर पूर्ण, तुम्ही बघू शकता. इतकी थंडी आहे ना बाहेर, काय सांगू मी तुम्हाला. आणि मी शॉल घातले शिवलेस. आल्यावरती कपडे पण चेंज नाही केले मी, असे झोपून गेली. आता फ्रेश वगैरे होते आणि बघू कुठे जायचं आहे पुढं, कुठे जाणार, काय करणार, सगळं तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल. आणि आता मी कुठे आली, कोणाकडे आले, ते सगळं तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर आजचा हा ब्लॉग फक्त एवढंच. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. कसं वाटलं सांगा बाहेरचं वातावरण? अजून बाकी दाखवायचं. आणि पोरं झोपले आत कधी आणि मिस्टर गेलेत फ्रेश व्हायला. तर बस बोली ब्लॉगची एंडिंग नाही केली रात्री मी, म्हणून आता करते सकाळी नेक्स्ट डे आज. तर ठीक आहे, आता फ्रेश वगैरे होते. आणि हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा. तर जाते आता, कपडे वगैरे चेंज करते, फ्रेश होते आणि नक्की नेक्स्ट ब्लॉग बघा तुम्ही, आम्ही कुठे जाणार, काय करणार, सो तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तोपर्यंत बाय बाय.